मराठा आंदोलन तर संपलं, पण पिक्चर अभी बाकी आहे. सरकारने दिलेला जी आर हा फसवा तर नाही ना? पाहूयात पुढे. मी राकेश, तुम्ही पाहताय lav re video. मंडळी, महाराष्ट्राच्या राजकारणाला हादरे देणाऱ्या आंदोलनाचं नाव आहे Manoj Jarange Patil. अंतरवली सराटीसारख्या छोट्या गावातून निघालेलं हे वादळ आता मंत्रालयाच्या दाराशी पोहोचलंय. मनोज जरांगे ने महाराष्ट्र शासनाला लोकसभेची धडकी भरवली, तसेच विधानसभेलाही. Manoj Jarange Patil म्हणतात, जर मी राजकारणात आलो तर सरकारच्या खुर्च्या हलल्याशिवाय राहणार नाही. घरची परिस्थिती बिकट असतानाही समाजाला न्याय भेटला पाहिजे. समाजातल्या पोरांचं भवितव्य धोक्यात आहे, त्यामुळे आरक्षणाची खूप गरज आहे. अनेक मराठा समाजातली मुलं आरक्षण नसल्यामुळे सरकारी नोकऱ्यांमध्ये मागे राहतात, इव्हन शिक्षणामध्येही मागे राहतात. त्यासाठी जरांगे पाटील समाजाच्या चळवळीचा एक कार्यकर्ता म्हणून मराठ्यांचा नेतृत्व करत आहे. जरांगेंना आझाद मैदान हा पूर्णतः खाली करून खारघरच्या मैदानात आंदोलन करण्यासाठी सांगितले होते. जरांगेंची टीम एवढी खतरनाक आहे की त्यांनी शेवटी आझाद मैदानातच तळ ठोकला आणि ही चळवळ उभी केली. खरोखरच अभिमानास्पद आहे. मनोज जरांगे पाटलांनी महाराष्ट्र शासनाला धडकी भरवली आहे. या देशाच्या संविधानाचे नियम म्हणजेच आर्टिकल नाईन्टीन नुसार आपल्या मागण्या पूर्ण करण्यासाठी आणि संविधानाच्या चौकटीत राहून शांततापूर्ण भाषण करण्याचं, लेखन करण्याचं, आपल्या मागण्या मागण्याचं, आपले विचार मांडण्याची अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिले आहे. आणि या देशाच्या संविधानाच्या चौकटीत राहून महाराष्ट्रातील मराठा समाज अनेक आंदोलनं केलेली आहे. मूक मोर्चा काढले आणि महाराष्ट्राला आणि भारताला एक आदर्श समाज म्हणून मराठा समाजाची नोंद आहे. मराठा समाज अनेक वर्षांपासून आंदोलन करत आहे. मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण द्यावे ही मागणी रेटून धरत आहे. मग रेड्डी नावाची कम्युनिटी आंध्र प्रदेशात आहे, जे आंदोलन करून आरक्षण मागत आहे. त्यानंतर राजस्थानमध्ये गुज्जर, तर गुजरातमध्ये पटेल समाज आहे. तर महाराष्ट्रातला हा मराठा समाज आरक्षण हे समाज हे जनरल कॅटेगरीमध्ये ओपनमध्ये येतात. नरेंद्र मोदींनी या देशात ई डब्ल्यू एस नावाचं आरक्षण दिलं, म्हणजेच आर्थिक बाबींवर आठ लाखांच्या खाली ज्यांचे उत्पन्न आहे त्यांना देऊ शकतात. पण मराठा समाज आंदोलन करून सुद्धा त्यांना काहीही मिळत नाहीये. ज्यांना शिक्षण क्षेत्रात अत्यंत गरज आहे, यावरच एक उपाय म्हणजे जातीनिहाय जनगणना. खरंच बाळासाहेब ठाकरेंनी जशी मुंबई मराठी माणसासाठी उभी केली, तशी मराठा समाजासाठी एक नेता उभा झालाय, तो म्हणजे Manoj Jarange Patil. एकच निर्धार केला, तो म्हणजे आरक्षण घेणारच. आम्हाला जेलमध्ये टाकलं तरी जेलमध्ये उपोषण करू. नुकताच आझाद मैदानमध्ये झालेल्या उपोषणामध्ये मराठा आंदोलकांना खूप त्रास झालाय. तेवढ्यातच त्या ठिकाणी हॉटेल, सर्व दुकाने बंद, तसेच राज्य सरकारने कोणत्या सोयीसुविधा उपलब्ध दिलेल्या नव्हत्या. पण आंदोलकांनी कुठेही गलबोट न लावता शांततेत आंदोलन पार पाडलं. शेवटी जरांगेंचा विजय झाला. त्यांच्या आठ मागण्या होत्या, त्यापैकी सहा मागण्यांचे जी आर काढले आणि पुढील प्रक्रिया जलद गतीने पूर्ण होणार असल्याचे स्पष्ट झाले. हैदराबाद गॅझेटची मागणी सुद्धा पूर्ण झाली. यावरून लक्षात येतंय, आज महाराष्ट्राचं सरकारही म्हणतंय जरांगे पाटलांना दुर्लक्ष करणं म्हणजे स्वतःच्या खुर्चीखाली आग पेटवणं आहे.
जी आर निघाले, पण अंमलबजावणी कधी? सरकारने सहा मागण्या मान्य केल्या, पण प्रत्यक्षात ते जमिनीवर केव्हा उतरणार? अनेक जी आर काग कागदावरच थांबतात अशी लोकांची भीती आहे. हैदराबाद गॅझेट मान्य झाली, पण प्रोसेस किती वेळेत पूर्ण होईल? कायद्याची अडचण आली तर पुन्हा कोर्टात लढावा लागेल का? ओबीसी आरक्षणात मराठ्यांचा समावेश हा मुद्दा अजून नाजूक आहे. ओबीसी नेत्यांचा विरोध हा प्रचंड आहे. शासनाने अजून स्पष्ट भूमिका घेतलेली नाही. सरकारची भूमिका, सरकार एका बाजूला मागण्या मान्य म्हणतंय, पण दुसऱ्या बाजूला कायदेशीर चौकट सांगतंय. त्यामुळे लोकांना वाटतंय की पुन्हा वेळ मारून नेण्याचा प्रयत्न होतोय का? जरांगे पाटील म्हणतात, आरक्षण घेऊनच थांबणार. मनोज जरांगेच्या या संघर्षाने महाराष्ट्रात मराठा आरक्षणाच्या लढ्याला नवा मंत्र मिळाला. पण आंदोलन थांबलं तरी मागण्या अजूनही साकार होण्याची वाट बघतायत. आता पाहायला गरज आहे की सरकारच्या वचनांचं कितपत अंमल होईल. जरांगे यांनी आणखी एक मागणी केली आहे. सातारा गॅझेटला सरकारने निभावलं पाहिजे. म्हणजे दलित, मुस्लिम, शेतकरी समुदायांसाठीही स्वतंत्र समित्यांची स्थापना व्हावी. त्यांनी चेतावणी देखील दिली आहे, यावर विश्वासघात झाल्यास आगामी निवडणुकीत सत्ताधारी पक्षाला परिणामकारक ठरणार आहे. पण खरोखर मिळालेलं आरक्षण विद्यार्थ्यांना आणि नोकरीवाल्यांना किती उपयोगी पडेल, ही चिंता अजून कायम आहे. या संघर्षाची एंडिंग नाही, हा तर ट्रेलर आहे. खरी फिल्म अजून बाकी आहे. पाहत रहा आमच्यासोबत. मी आहे राकेश, तुम्ही पाहताय lav re video.